जर तुम्ही आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि ताज्या अपडेटसाठी बेल आयकॉनला क्लिक करा.
चंद्रे तालुका राधानगरी येथील ज्येष्ठ नेते कैलासवासी शिवराम भैरू पाटील या गटाच्या लोकनियुक्त सरपंच डॉक्टर तेजस्विनी देसाई यांनी सातशे सहा मतांनी अविश्वास ठराव जिंकला, तर विरोधी सर्व पक्षीय नेत्यांचा मोठा पराभव झाला. सकाळी येथील व्ही म शाळेत सकाळी आठ ते अकरा या वेळेत मतदारांची नोंदणी करण्यात आली. त्यानंतर अकरा ते चार या वेळेत गुप्त मतदान घेण्यात आले. एकूण मतदान दोन हजार पाचशे एकोणतीस इतके आहे. त्यापैकी सकाळी आठ ते अकरा या वेळेत दोन हजार पंचेचाळीस इतकी नोंदणी झाली होती, तर प्रत्यक्ष मतदान दोन हजार सव्वीस इतके झाले. त्यापैकी अठ्ठावन्न मते बाद झाली. ठरावाच्या बाजूने सहाशे एकतीस तर ठरावाच्या विरोधात तेराशे सदतीस मते पडली. त्यामुळे सातशे सहा मतांनी अविश्वास ठराव नामंजूर झाला असल्याची माहिती निवडणूक अधिकारी राधानगरी पंचायत समितीचे गटविकास अधिकारी डॉक्टर संदीप भंडारी यांनी दिली. विजयानंतर सरपंच गटाच्या समर्थकांनी फटाक्यांची व गुलालाची आतिषबाजी करून गावच्या प्रमुख मार्गावरून पदयात्रा काढली. या पदयात्रेत युवा नेते Sangram Shivram Patil, Jagannath Naik, doctor M D Desai, M P Patil, Raosaheb Shivram Patil, Satappa Desai, Hindurao Desai, Ajit Patil, Madhukar Patil आदी शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते. निवडणुकीत कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून राधानगरीचे पोलीस निरीक्षक डुबल यांच्या मार्गदर्शनाखाली चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. तर दिवसभर मतदान केंद्रावर कसबा वाळवेचे मंडळ अधिकारी विशांत विलास भोसले, राधानगरीचे विस्तार अधिकारी श्री जंगम, तलाठी अशोक पाटील तळ ठोकून मतदान केंद्रावर होते. सरपंच डॉक्टर देसाई यांच्या ग्रामपंचायत सदस्यांना विश्वासात न घेता मनमानी कारभार करत होत्या. त्यांच्या कुटुंबातील व्यक्तीचा ग्रामपंचायतीच्या कारभारात हस्तक्षेप करत होता. सदस्यांना विश्वासात न घेता आर्थिक खर्च करत होत्या. त्यामुळे विरोधी सदस्यांनी राधानगरी तहसीलदार यांच्याकडे अविश्वास ठराव दाखल केला होता. त्यावर तहसीलदारांनी ग्रामपंचायतीमध्ये विशेष सभा बोलावली होती. या सभेत नऊ विरुद्ध एक मतांनी अविश्वास ठराव दाखल केला होता. या ठरावाबाबत मतदान झाले. इंडिया स्टिंगसाठी अनिल पाटील, कोल्हापूर.
आज रोजी ग्रामपंचायत चंद्रे, तालुका राधानगरी येथे सरपंच अविश्वासा ठरावाबाबत विशेष ग्रामसभा आयोजित करण्यात आली होती. सदर ग्रामसभेसाठी सकाळी आठ ते अकरा या वेळेमध्ये मतदारांची नोंदणी करून घेण्यात आली. अकरा ते चार या वेळेमध्ये ज्या मतदारांनी नोंदणी केली त्यांचे गुप्त पद्धतीने मतदान घेत घेण्यात आले. चार नंतर या ठिकाणी मतमोजणी प्रक्रिया पूर्ण पडलेली आहे, पूर्ण पार पडलेली आहे. या ठिकाणी मी निकाल जाहीर करत आहे. एकूण मतदान संख्या दोन हजार पाचशे एकोणतीस, त्यापैकी आठ ते अकरा या वेळेत मतदार नोंदणी झालेली होती दोन हजार पंचेचाळीस.
या दोन हजार पंचेचाळीसपैकी अकरा ते चार या वेळेमध्ये प्रत्यक्ष झालेले मतदान आहे दोन हजार सव्वीस. यापैकी एकूण वैध मते आहेत एक हजार नऊशे अडुसष्ट, तर अवैध मते आहेत अठ्ठावन्न. ठरावाच्या बाजूने झालेले मतदान आहे सहाशे एकतीस, तर ठरावाच्या विरुद्ध बाजूने झालेले मतदान आहे तेराशे सदतीस. वरीलप्रमाणे प्रत्यक्ष दोन हजार सव्वीस इतके मतदान झाले, त्यापैकी वैध एकोणीसशे अडुसष्ट, अवैध अठ्ठावन्न इतके मतदान झालेले आहे. सदर वैध मतदानामध्ये अविश्वास ठरावाच्या बाजूने सहाशे एकतीस, तर अविश्वास ठरावाच्या विरोधात तेराशे सदतीस इतके मतदान झाले आहे. त्यामुळे सदरचा अविश्वास ठराव सातशे सहा मतांनी या ठिकाणी नंबूर नामंजूर झालेला आहे. धन्यवाद.